बोलो भाई बोलो.
पाच हजार पाच सौ रुपये.
बाजारात माल येतो का नाना पुढे? हा? असं. सहा हजार रुपये, सहा हजार रुपये, सहा हजार पाचशे रुपये, सहा हजार पाचशे रुपये,
सहाशे करा. करा सहाशे करा. सहाशे करा. सात हो रे.
सात हजार रुपये, सात हजार दोनशे रुपये, सात हजार पाचशे रुपये, सात हजार आठशे रुपये, सात हजार नऊशे रुपये, आठ हजार रुपये,
सात हजार शंभर करा. तीनशे करा. सहाशे करा. नऊशे करा. आठ हजार करा. आठ हजार पाचशे ठेवा म्हणजे.
आठ हजार पाचशे रुपये, आठ हजार पाचशे रुपये, आठ हजार सहाशे रुपये, आठ हजार सहाशे रुपये, आठ हजार सातशे रुपये, आठ हजार सातशे रुपये, आठ हजार आठशे रुपये, आठ हजार आठशे रुपये, नऊ हजार रुपये, नऊ हजार शंभर रुपये, नऊ हजार दोनशे रुपये, नऊ हजार पाचशे रुपये, नऊ हजार सहाशे रुपये, नऊ हजार सातशे रुपये, दहा हजार रुपये, दहा हजार शंभर रुपये, दहा हजार शंभर रुपये, दहा हजार दोनशे रुपये, दहा हजार तीनशे रुपये, दहा हजार पाचशे रुपया, दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये, दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये, दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये.
सहाशे करा. सातशे करा. आठ हजार आठशे करा. नऊशे करा सेठ. सेठ नऊ हजार करा. शंभर करा. दोनशे. तीनशे करा. पाचशे. पुरं ठेवा पाटील. पुरं ठेवा आपले. पचपन लिखो.
गमेल. सहा सहाशे, सहा सातशे, सात हजार, सात हजार शंभर, सात हजार दोनशे, सात हजार दोनशे, सात हजार तीनशे, सात हजार तीनशे, सात हजार चारशे दुबली, सात हजार पाचशे रुपया.
करा. पुरं ठेवा. करा. दोनशे. चारशे करा. पाचशे करा.
लिहा बाई का. बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, पाच हजार, पाच हजार रुपया, एक्कावनशे रुपया, बावनशे रुपये, त्रेपन्नशे रुपये, पचपनशे रुपया, रुपये, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे रुपये.
बेचाळीसशे. त्रेचाळीस. चव्वेचाळीस. सेहेचाळीस. करो. करो. बावनशे करा. त्रेपन्न करो. बत्तीसशे. जाळ्या जाळ्या किती?
किती झाले रे? सोळा, सतरा झाली. बोला किती आहे?
बत्तीस हो गए.
छत्तीसशे, छत्तीसशे, एक्केचाळीस सौ रुपया, बेचाळीस सौ रुपया, त्रेचाळीस सौ रुपया, पुरा पैतालीस सौ रुपया.
पस्तीसशे हुआ था पीछे का चार हजार लिख मेरा. करा. त्रेचाळीस. चव्वेचाळीस.